माझे पिल्लू कुणाचे कुणाचे? हाय, नमस्कार सागर दादा, झालं का जेवण? हॅलो, हाय, राम राम. जय शिवराय ताई, जय शिवराय अनिल दादा, नमस्कार. खाना खाना खाया या नहीं? हाँ, खाना हो गया. आपका खाना हो गया क्या सबका? कहाँ से हो आप? कहाँ से हो? रत्नागिरी से हो बस.
झोप बाहेर. खाली झोप, खाली झोप, खाली झोप, खाली झोप, झोप. इकडे बघा, पाऊस चालू झालाय. वातावरण बघा कसं केलेलं आहे पावसाने, दाखवते तुम्हाला. झोप पिल्लू. हे बघा, बघितलं का कसं वातावरण केलेलं आहे पावसाने. जेवण झालं का? हो नितीन दादा, झालं जेवण. हे बघा कसं केलं नाही. झोप जा, जा लवकर. नमस्कार किरण दादा. हे बघा कसं झालंय वातावरण, बघितलं का? पाऊस चालू झाला. ए ए ये ये लवकर. पाऊस चालू झालाय, वातावरण आहे. झोप गप्पा. का कसं वातावरण झालंय पूर्ण हे ऊन, अजिबात ऊन नाही आज बरं का, अजिबात ऊन नाही. नमस्कार ताई, नमस्कार किरण दादा, SK दादा नमस्कार. झालं का जेवण? हो SK दादा, झालं जेवण. तुमचं झालं का? उत्तम दादा, श्री स्वामी समर्थ. मस्त कोकण सावंतवाडी चिपळूण. हां किरण दादा, तर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा बरं का. खूप छान परिसर आहे ताई. हे इथं बेडरूमच्या समोरचं आहे वातावरण बघा. इथं पाऊस चालू झाला आहे, पाऊस बारीक बारीक चालू झाला आहे. वातावरण कसं झालं आहे बघा. आणि अजिबात ऊन नाही आहे बरं का, अजिबात ऊन नाही आहे. हे खिडकीतनं तुम्हाला दाखवत आहे मी, हे बघा.
चालू झालंय. पाऊस झाला आहे का? पाऊस चालू आहे उत्तम दादा, बारीक बारीक चालू झालाय बघा ना, बारीक बारीक दिसतंय पाऊस. हे बघा, दिसतंय का? बारीक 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 पाऊस चालू आहे बघा. ते बघा, पाऊस बारीक बारीक चालू झाला आहे. बघा का कसं वातावरण झालंय बघा एकदम. मी इथून घरातूनच बोलत आहे बघा. इथेच आहे घरी रूममध्येच आणि इथून वातावरण. तर सगळ्यांनी लाईव्ह लाईक करा, चॅनल जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. पिल्लू चल झोप, चल जा झोप तिकडे जाऊन चल. वारा पण सुटलाय बघा, गार वाटते जरा आज. हाय नमस्कार. भाताची रोपे टाकली असतील ना आता? भाताची रोपे अजून नाही, अजून टाईम आहे. अजून चांगला पाऊस नाही चालू झाला ना रुपम दादा. पिलू इकडे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी दादा. हां पिलू धर, आतमध्ये ठेव.
बघा कसं पाऊस झालाय चालू बरं का. काय या पावसाला, अवकाळी पाऊस चालू झालाय. पिलू, आतमध्ये हो, आतमध्ये हो, हो लवकर आतमध्ये चल, चल पटकन ये. पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला, ये लवकर लवकर लवकर. कसं झालंय? रत्नागिरी चिपळूण राजापूर पाहिले आहे. हो का उत्तम दादा? बरं बरं. ओ ये पिलू, आतमध्ये ये तू. तुला ना फटके देते बघ तुला मी आता. चल लवकर, पाऊस आला, चल लवकर, चल पटकन, पाऊस आला, पाऊस आला. तो चिमटा उचल. दे, चल घरी चल, आतमध्ये चल. झालं पाऊस चालू इकडे. हिला पाण्यात भिजायला लय आवडतंय पिल्लूला, माहितीये का? बरं का, पिल्लूला पाण्यात भिजायला आवडतं बघा. कुठं पाऊस पडत आहे? रत्नागिरीमध्ये, रत्नागिरीमध्ये. ओके, रत्नागिरीमध्ये पाऊस पडत आहे. ए ये ना आतमध्ये. नमस्कार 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 नमस्कार. कुंभवडे राजापूर जवळ आहे का तिथं? नाही उत्तम दादा, आम्ही इकडं चिपळूण साईडला येतो, रत्नागिरी चिपळूण बरं का. जेवण झालं का तुमचं सगळ्यांचं? सांगा कमेंट करून आणि लाईव्हला लाईक करा. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा प्लीज, सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. मी माणूस? ओ मी कुठं म्हटलं तुम्ही माणूस नाही आहात म्हणून. अगं तू ना थांब. कमेंट करा, कमेंट करा पटपट. ए, नाही का? चल, झोप, झोप लवकर.
इकडे या. उत्तम मोरडे आमचं येथे आहे होता. हो का? नाना संबवटे. झालं का तुमचं जेवण? सांगा कमेंट करून. ही पिल्लू आहे ना, पिल्लू एवढा त्रास देते ना, विचारायचं नाही. त्यामुळे मोबाईल नाही हलतंय. झोप खाली. साटकन वडी बघ. लय आगाऊ झाली आहे. चला, 10 मिनटं राहिले आहेत, पटपट कमेंट करा. 20 मिनिटाचीच लाईव्ह आहे आपली, तर पटपट सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. चॅनलचा व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. हाय ताई, काय करते? काय नाही दादा, आहे बसले. तुम्ही काय करताय? तुम्ही कशा आहात सांगा. तुमचं जेवण वगैरे झालं का? आमदार दादा, काय झालं? कुठे लपून बसलात? कमेंट करत नाही, काय नाही, काय झालं?
निवांत आहे मी, आज उपवास आहे. हो का? बरं बरं. मारुती दादा नमस्कार. झालं का जेवण मारुती दादा तुमचं? रुपाली हाय मित्रांनो, हाय, नमस्कार. संदीप कुठून बोलत आहात? रत्नागिरीहून बोलत आहे. तर संदीप, रुपाली मराठीमध्ये कमेंट टाका. रुपाली मराठीमध्ये कमेंट टाकत आहे, तर संदीप मराठीमध्ये कमेंट टाका. ए पडशील पडशील पडशील. ए घोडे, ए घोडे, चिमणे, ए चिमणे, चिमणे माझं, चिमणे माझं. हे घे, हे घे झोपायला. हे घे उशी घे, हे घे इथे. अय्यो लाईट पण गेली बाबा. लाईट गेली, लाईट गेली, लाईट गेली, लाईट गेली, लाईट गेली. काय जेवण ताई? जेवण बन, जेवण काय ताई? जेवण काय ताई? जेवण झालं? हो जेवण झालं का? हो झालं झालं, जेवण झालं. तुमचं झालं का सांगा. उठ बनू, उठ झाला, उठ. झोप झोप आता. तू झोप, तू झोप. अच्छा अच्छा. झालं का? हो. तुमचं झालं का जेवण? हो बालू दादा, झालं जेवण झालं, आमचं पण झालं. तर म्हटलं पटपट कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. तर 10 मिनिटातच मी लाईव्ह बंद करणार आहे आता. झाले बघा 7-8 मिनटं बाकी आहेत तिथे झोप. ओके. तर सगळ्यांनी लाईव्ह लाईक करा, चॅनलला व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. अगं अगं नको ना, ये ना. हां, कुठून आहे तुम्ही? रत्नागिरीवरून आहे मी. चला हो, तुमचं झालं का जेवण? ओके ओके. तर बघा ते गायब झाले दोघे तिघे जण होते आपल्या लाईव्हला. मारुती दादा पण हाय केली आणि गेले निघून बरं का. हिंदू दादा हे आपले आमदार दादांनी पण हाय केले, निघून गेले. उत्तम दादांनी पण गेले निघून.
झालं का जेवण? हो, झालं जेवण झालं. तुमचं झालं का जेवण सांगा कमेंट करून. आणि नवीन असाल तर लाईव्हला लाईक करा, चॅनलला जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. ताई, मी लाईक केलं आहे. ओके रुपाली. SK, पाऊस चालू झाला वाटतं. हो, बारीक बारीक चालू आहे SK दादा. मग अजून काय? काय नाही दादा बरं का. काय करताय रत्नागिरीवाले? काय नाही आहे, बसले. चला म्हटलं आपल्या सगळ्या फॅमिलीवर गप्पा मारूया. येऊ का? हाय ताई, हाय, नमस्कार. आओ चावली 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 चावली. ओ चावली. पिल्लू चावते बाबा, पिल्लू चावते. ओ यो, यो, यो. काय? बघते बघ, तिकडे बघ. हाय हाय कर, हाय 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 म्हण, हाय म्हण, हाय हाय कर, हाय हाय म्हण, हाय बोल, हाय हाय. माझं गुडघं माझं. हाय म्हण, हाय हाय हाय. तू झोप बरं, तू झोप तिथे शांत बस, नाही मस्ती करायची. किती मस्ती करते बघितलं का? लय मस्ती, लय मस्ती, म्हणजे एवढी मस्ती. हाय सुभाष कांबळे, हाय सुभाष दादा, हाय हाय हाय. हट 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 हट. विनोद हाय ताई, हाय विनोद दादा, नमस्कार. झालं का सगळ्यांचं जेवण तुमचं?
काय? सचिन, सचिन, दुसरं काय बोलू नकोस. काय तुला ज्या गोष्टी माहीत नाही ना त्या पुढे बोलूच नको. दुसऱ्याच्या घरात काय शिजतंय ना ते बघायला जाऊ नको. स्वतःच्या घरात बघ काय शिजतंय, काय आहे ते बघ. स्वतःचं झाकून दुसऱ्याचं हे करू नको, वाकून बघू नको. काय समजलास का? कुणाला वेड नाही लागले लाईव्हवर शिव्या घालायचं आणि सारखं भांडण करायचं. तुझ्या तुझ्या बहिणीला किंवा तुझ्या बायकोला, तुझ्या आईला कोण बोलत असेल ना वाईट, तर घे ऐकून. आम्हाला तशी सवय नाही बरं का. तुला चांगलं वाटत असेल तुझ्या घरात नेऊन ठेव त्यांना, वाईट बोलणाऱ्यांना. ताई तू कुठून? रत्नागिरीवरून आहे विनोद दादा. तुम्ही कुठून आहात विनोद दादा, सांगा कमेंट करून. दुसऱ्यांचा पुढाकार घ्यायला आलाय. हाय, नमस्कार पाटील दादा. जाऊ दे बाळा, बस खाली, खाली बस पिलो. अगं ऐक ना. रुपाली नीट बोला सचिन. मयुरीताई हाय हाय. रुपेश दादा नमस्कार. झालं का रुपेश दादा तुमचं जेवण? सांगा कमेंट करून. नको हलवू ना मोबाईल.
बाबा.
झोप खाली. विनोद, मी वाशिम करून. ओ का, बरं बरं बरं. आहे का ताई? तर दादा मराठीमध्ये कमेंट करा. पाटील दादा मराठीमध्ये कमेंट करा. पाटील दादा, आज उपवास आहे मयुरीताई. हो का रुपेश दादा? बरं बरं. काहीतरी खाल्लं असेल ना उपवासाला रुपेश दादा? काहीतरी खिचडी म्हणा, फळं म्हणा, आहे की नाही? काहीतरी फळं केलं असेल ना उपवासाला?
संकष्टी चतुर्थी आहे मयूरताई. हो, माहीत आहे, पण म्हटलं काहीतरी के उपवासाला हरी जाते. अहो दादा, पाटील दादा, ही लाईव्ह चालू आहे. तुम्ही कसं विचारता मुलगी आहे का, हे आहे का, असं काय विचारता? ही लाईव्ह चालू आहे बरं का. कुठं स्वर्गती बघायचं काम नाही चालू आहे इथं पाटील दादा. हाय विजय दादा, नमस्कार. झालं का जेवण? कुठून आहात तुम्ही? दिसायला खूप सुंदर आहात. नमस्कार प्रदीप दादा. ओके, बोलात तर बोलात, बरं ठीक आहे. रत्नागिरी आहे. हो हो का? तर चला सगळ्यांना बाय बाय, भेटू परत. कुठून आहात? रत्नागिरीवर आहे प्रदीप दादा. चला परत येणार आहे. 20 मिनिटाचीच लाईव्ह होते आपले. उठ.